पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट व कॉंग्रेस पक्षांमध्ये खदखद वाढली आहे. त्यातूनच गेल्या आठवड्याभरात तिन्ही पक्षातील कार्यकर्ते भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश घेत आहेत. सर्वाधिक प्रवेश हे भाजप पक्षात होत असून त्या खालोखाल ठाकरे गटातील कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेत आहेत. गेल्याच आठवड्यात उद्धव सेनेला मोठा धक्का बसला असून कोकणासह राज्यातील विविध भागात हे पक्षांतर दिसून येत आहे. येत्या काळात कॉंग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट व शिवसेना ठाकरे गटात मोठी पडझड होण्याची शक्यता दिसत आहे. या तिन्ही पक्षातील पक्षप्रमुख पक्ष सांभाळण्याचे प्रयत्न करीत आहेत, परंतु कार्यकर्ते त्यांना साथ घालत नसल्याचे दिसून येते. अद्याप पालिका निवडणुकीची घोषणा झाली नसली तरी देखील पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणावर होत आहेत. ठाकरे गट, शरद पवार गट व कॉंग्रेस पक्षात शहरी तसेच ग्रामीण भागातही खिंडार पडण्याची शक्यता आहे. तसेच महायुतीच्या पक्षांमध्ये नव्या पदाधिकाऱ्यांमुळे अस्वस्थता निर्माण झाली आहे. येत्या काळात अजून कोण कोणत्या पक्षात जाईल हे निवडणुका जाहीर झाल्यावर कळेलच.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.